तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत.
तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत.
तर श्री स्वामी समर्थ.
तर श्री स्वामी समर्थ. आत्ता आम्ही आहे ना महादेवाच्या देवळामध्ये पाया पडायला गेलो होतो.
मी आम्ही आज आहे ना गण ह्याच्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो होतो पाया पडायला.
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आज भावाचा पण उपवास आजच आलेला आहे.
आणि चला म्हणलं आज उपास आहे, पहिला सोमवार आहे, त्याच्यामुळे महादेवाच्या मंदिरात जाऊन पाया पडून यावं म्हणून साठी आज आम्ही गेलो होतो.
त्याच्यामुळं म्हटलं नाही का देवाच्या पाया पडून यावं, म्हणून साठी आत्ता आम्ही जाऊन देवाच्या पाया पडून आलो.
आत्ताच आलो जस्ट जस्ट येऊन आत्ताच चेंज केलं.
तो ब्लॉग तुम्हाला मी टाकणारच आहे की कोणत्या मंदिरामध्ये गेलो होतो आम्ही आणि कोणत्या नाही.
तर म्हटलं चला आता तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करावा. तर कसा वाटतोय ते नक्की सांगा माझा व्हिडिओ. आणि माझ्या व्हिडिओमध्ये कोणी नवीन जर असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर नवीन कोणी असेल माझ्या चॅनलवर तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का,
तर जे मी आता तुम्हाला सांगणार आहे की मी कुठे गेले होते, काय ते मंदिर कसं होतं काय, तर नक्की तुम्ही बघा.
आणि जर का आवडत असतील तर नक्की मला तुम्ही सांगू शकता की आवडतात व्हिडिओ म्हणून.
माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तेही नक्की सांगा. तर आज आहे ना पहिला सोमवार श्रावणातला असून सकट भावाचा उपास पण आहे.
तर आत्ताच आलेलो आहे आम्ही पाया पडून. म्हणलं आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे ना आज, त्याच्यामुळं महादेवाच्या पिंडीच्या पाया पडून यावं जाऊन, त्यासाठी आम्ही गेलो होतो पाया पडायला.
तर माझ्याकडून सगळ्या माझ्या गोड ताईंना, दादांना
तर आत्ता एवढ्यातच पाच दहा मिनिटापूर्वीच आलेलो आहे.
नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
येऊन चेंजच केले फक्त,
म्हणजे उद्या नागपंचमी, आज भावाचा उपास आहे, त्याच्यामुळे आजच शुभेच्छा देते, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचतील.
दुसरं काही नाही आहे. कुणी कुणी उपवास धरला आहे आज श्रावणातला सोमवार, आणि आज भावाचा पण उपवास आहे.
तर चला म्हणलं दाखवू आज आपण कुठे गेलो होतो.
तर उद्या पंचमीसाठी सगळ्यांना पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बाय.
तर नक्की माझे व्हिडिओ बघत जावा.
तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
तर हे बघा, मी आज मा ह्याच्या मंदिरात गेले होते महादेवाच्या. हे तुम्हाला दिसत असेल पिंड किंवा नागोबा. तर हे अशा प्रकारे मंदिराचं हे होतं. तर म्हटलं चला पाया पडून तरी यावं आपण जाऊन, उपास आहे पहिल्या सोमवारी तरी नाही का. दर दर सोमवारी नाही जायला झालं तरी पहिल्या सोमवारी श्रावणातलं गेलंच पाहिजे. आणि हे खूप जुनं मंदिर आहे, जे की तुम्हाला बांधकामावरून समजतच असेल किती जुनं आहे. एक बघू शकता तुम्ही, खूप जुनं मंदिर आहे हे.
इकडे तोंड आणि नदीच्या कडेला असल्यामुळं कसं एकदम झाडं सगळी हिरवीगार आहेत आणि इतकं मस्त वाटतं तिथे गेल्यावर ना, तिथनं येऊच माघारी वाटत नाही.
इकडं वाना साईड. मशानभूमी काय इथं?
असं वाटतं दिवसभर तिथंच बसून राहावं, इतकं मस्त वाटतं तिथे गेल्यानंतर. तर हे पाठीमागची साईड आहे त्याची मंदिराची.
नाही गेली, हाय इथंच.
आणि हे झाडं अशोकाची मोठी झाडं आहेत.
अहो, अशोकाच्या बिया किती पडल्या.
तर हे बघू शकता तुम्ही, हे किती खूप दगडातलं बांधकाम आहे, खूप जुनं बांधकाम दिसतंय हे. आणि इथं आहे नंदी, नंदी आहे इथं समोरच महादेवाच्या मंदिराच्या.
हम्म.
तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर.
आता बाहेर जाताना तुम्हाला दाखवते मी मंदिर कसं आहे ती.
तिकडे इबित असल. ते बाब म्हातारा लावत असेल.
तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त वाटते मंदिर.
तिथं देवळात असेल. आ.
ते इतकं सुंदर वाटतं ना तिथे गेल्यानंतर, खूप सुंदर वाटतं. झाडं आणि ते मंदिर.
जुन्या पद्धतीचं मंदिर असल्यामुळं कसं खूप छान वाटतंय. तर तुम्ही हे बघू शकता का, तुम्हाला दाखवतो नदी आहे इथं रस्त्याला. तर झूम करून दाखवते तुम्हाला मी नदी. तर हे बघू शकता अशी झाडं वगैरे सगळे आहेत. बघा किती सुंदर वाटतात नारळाची झाडं. नारळाची झाडं पण मोठी मोठी आहेत. बघा किती मोठी आहेत नारळाची झाडं. तर अशा प्रकारे खूप छान तिथं म्हणजे लोकेशन खूप छान आहे. आणि हे चाललो आहे आम्ही आता घरी रिटर्न. तर घरी रिटर्न जाताना सकट म्हणलं नाही का दाखव तुम्हाला की कसा रस्ता आहे, आडमार्गे आहे, म्हणजे नदीच्या कडेलाच आहे एकदम देवळ. त्याच्यामुळं तिथं घरं वगैरे काही नाही आहे. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवच आता. तुम्ही पण गेला होता का महादेवाच्या पाया पडायला, ते नक्की मला कमेंट करून सांगा. आम्ही तर गेलो होतो आज पहिला सोमवार, त्याच्यानंतर म्हणलं जायला भेटतंय का नाही भेटतंय, पहिल्या सोमवारी तरी जाऊन यावं. तर बघा हे रस्ते म्हणजे घरं वगैरे काय नाही आहे तिथं जवळ आसपास. आणि सकाळ संध्याकाळ खूप माणसं असतात. आता आम्ही गेलो होतो ना त्यावेळेस गर्दी अजिबात नव्हती, होती अशी दोन चारच माणसं होती, लई काय जास्त काय नव्हती. तर आमचं दर्शन वगैरे मस्त झालं. आता गर्दी असल्यावर ना दर्शन कसं असतं माहिती आहे ना, रेटारेटी चालू असते नुसती. तर हे आहे आमची इलेक्ट्रिक बाईक. तर इलेक्ट्रिक बाईकवर गेलो होतो आम्ही. तर चला म्हणलं तुमच्या संग शेअर करावा. बघू शकता इतका सुनसान रस्ता आहे, पण तरी पण आम्ही धाडस करून गेलोच होतो. आणि ह्या गाड्या ह्या जातात ना त्या पण तिथंच जातात ते पाया पडण्यासाठी बरं का.